एकोणीस मार्च रोजी कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी येथील वनस्पतीशास्त्र विभाग, प्राणीशास्त्र व ग्रीन क्लब फॅक्टरी यांच्या संयुक्त विद्यमाने नवीन शैक्षणिक धोरणानुसार या विभागात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी मौजे पारडी येथील सुदर्शन Agro Farm, Swaraj Traders, Sudarshan Poultry Farm, शेततळे व आंब्याची फळबाग येथे भेट देऊन व्यावसायिक क्षेत्रात अनेक संधी आहेत, स्वतःला आत्मसात करून स्वतःच्या पायावर कसे उभे राहता येईल याचा अनुभव असावा म्हणून एक दिवसीय सहल आयोजित करण्यात आली होती. प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे यांनी सहलीसाठी शुभेच्छा दिल्या. या सहलीमध्ये विज्ञान विभागाचे एकूण बेचाळीस विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यांनी येथील सर्व विभागांना भेटी देऊन माहिती करून घेतली. आपण सुद्धा व्यावसायिक व संभाषण कौशल्य आत्मसात करून स्वतःच्या परिसरात विविध व्यवसाय चालू करून अनेक तरुणांना नोकरी देऊ असा आत्मविश्वास विद्यार्थ्यांनी बोलून दाखवला. ज्यांच्या फार्मला भेट दिली ते उद्योजक विठ्ठलराव चौधरी यांनी पूर्व इतिहास सांगून व्यवसायाबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष नितीन चेडे, बाळासाहेब कवडे, प्रतापराव जाधव, प्राध्यापक श्याम डोके, प्राध्यापक विलास गरड, प्राध्यापक डॉक्टर क्षीरसागर, प्राध्यापक डॉक्टर गुरमे, प्राध्यापक डॉक्टर कांबळे, प्राध्यापक डॉक्टर जाधव, प्राध्यापक डॉक्टर देसाई, मुकुंद कोळी आदी उपस्थित होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी अनेक प्रश्न विचारून शंकेचे निरसन करून घेतले. प्राध्यापक विश्वास चौधरी यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.